शुभ सकाळ, गुड मॉर्निंग मित्रांनो. आई सकाळ सकाळ मुंगशान तोंड दाखवलं दादा मला, चांगलं असतं काय?
मांडण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
हा आई बाटली भरतो, पण सकाळ सकाळ मुंगसान तोंड दाखवलं मला, चांगलं असतं काय?
ते असतं.
सकाळ सकाळ गेलो तिथं पाणी आणायला, समोर मुंगास होतं, मुंगसान तोंड दाखवलं.
बर
चला आता काम करायचे आहेत. आणि आमच्या आईला इकडे व्हिडिओ मध्ये बोलता येत नाही, सारखं मला म्हणते ठेव फोन, फोन ठेव, काय ठेव. हा लग्न चालते कशी चालते बघा, त्यासाठी जपून चालत जावा. आपलं लय महत्वाचं शरीर आहे सगळं. काय करायचंय?
बर बाटली.
बरं बाटली भरायची.
काय काय
काय रे शू, आंघोळ करायची ना आता?
आम्ही तांदूळ अजून करायची.
आंघोळ करायची. बर. आणि हे आमच्या उठले आहेत महाराणी, हे बघू शकता. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस असतो, खूप लोड आहे तिला. काय प्रियंका लय लोड पडतोय काय आईचं?
बसा.
हा
आयचा लोड आयला काय मी उचलून घेते आयचा लोड.
आता तर आईच्या पायाला लागलं नाही होय. बरं घ्या तुम्ही, चला काय आंघोळ करून घ्या पटापटा लवकर. तुमचं काय
मी देवपूजा करतोय.
वे वेदला देवपूजा काय जमते का?
उरका.
चला
आवरा.
मी बी डॅडी.
आज काय करणार आहे तू उन्हाळ्याचं?
आज बटाटा पापडा, बटाटा साबुदाणा पापड्या.
बटाटा साबुदाणा पापड्या.
बटाटा साबुदाणा पापड्या.
घ्या चला आंघोळ करून मग उरकून बोलू.
बर चालते, चला ठीक आहे, उरकायचं. तर हा झाला आमचा रेड्डी श्री है ना? बर भारी का? आणि पाठीमागं बघताय का कोण आहे आलंय मेहमान? बघा दिसतंय का तुम्हाला मेहमान? बर ठीक आहे, आता झालेलं आहे. आता वेद तू पूजा करणार आहे ना? बर चला पूजा करा. तर मी आता आपल्या गावामधनं पाणी घेऊन येतो आपल्याकडं आणि दूध. हम्म? तर चला जाऊया. चला बाय बाय करा.
Bye bye.
हा आता मी खाऊ खातो.
हा.
काय करतो, नाकात बोट घालतात का तसं? नाही का? नाही. हां हां सॉरी म्हणा.
नाही. चालेल.
आता तू काय करणार आहे? तू काय करणार मला सांग?
किती आती बोल.
हा हा
आती बोल. आजी बरोबर खेळतो.
आजी बरं खेळणार आहे मी.
आती बोल की तुम्ही.
बर चालतं ठीक आहे. हे घ्या हातात.
नको ना.
का रे खायचं असतं चांगलं आहे.
नको.
बरं ठीक आहे, आता ब्रेकफास्ट करू. आणि बरंच आज काय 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 व्हायचंय आज, लय काम आहेत आज, कामाची लिस्टच काढली.
काम आहे ते.
सगळं दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये कमी झालं काय?
का आता काय करू?
वर टाकायला लागले पार खाली.
हा बरोबर आहे. मावशी भेंडी कशी?
भेंडी वीसला पावशेर.
चांगली आहे का?
चांगले.
बरं ना अर्धा किलो घ्यायची म्हणल्यावर
वीस देऊ. पस्तीस रुपये.
तीस रुपये नाही होय, पस्तीसच.
पस्तीस.
पाच रुपये पण कमी करत नाही मावशी.
पाच रुपये झाले की कमी आता.
झालं होय?
मग
बरं करा अर्ध करा. टोमॅटो
टोमॅटो वीस रुपये किलो.
त्या मंडळाला बसत नाही आज संध्याकाळी कारखाना.
बसायचं ना, आहे ना
बरं बरं. आता कसे दर आहेत टोमॅटोचे सगळ्याचे? कमीच ना सगळे?
सगळे कमी.
बारीक बारीक टाका मावशी.
एक नंबर टमाटा टाकलाय भैया.
आपण आता माळेगावला आलेलो आहे आणि मावशी, मावशी काय नाव तुमचं?
लता.
बर, दररोज बसता का मावशी इथं?
हो.
बर, बघा हे चालू आहे मावशींचं. चांगले चांगले टोमॅटो टाका.
चांगलीच आहेत बघा, टाका.
बर,
एक नंबर माल आहे.
तुझं काय नाव रे पिल्लू? हा काय नाव म्हणतो?
त्याचं नाव आहे वेदांत.
काय रे? वेदांत. अरे वा, आमचं पण वेद आहे, आमच्या एक मुलाचं नाव वेदांत. शी बटाटाच कसं आहे?
सगळीकडून आले.
बटाटा तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो. आपल्याला दहा किलो बटाटा करायचा आहे. आता तुम्ही बटाटा व्यवस्थित आम्हाला द्या हे करून, आणि अजून चांगला द्या बटाटा.
चांगला देते, अठ्ठावीस रुपये लागेल.
मग पंचवीसच करा की, कशाला तीन रुपये मावशी, आहे का नाही?
पंचवीस नाही ना घ्यायला.
बरोबर का नाही?
अहो कसं आहे, खराब सराब निघतो, पंचवीस नाही ना परवडत द्यायला.
बरं चला घ्या अठ्ठावीस द्या, द्या दहा किलो, पंधरा किलो करा.
नाना कुठे गेले इतरा की.
ना ना हा नाना कुठे गेले?
ना ना मार्केटला अजून मंडईला गेलेत का?
बरं मंडई आणा गेलं. बरं बरं चालतंय. हो का मावशींकडे बघा बटाटे आहे, टोमॅटो आहे, बरंच काय काय आहे इथं. कारलं पण आहे,
गवारण्या
गवार पण आहे. गवार पुणेरी नाही ना आपल्याकडं?
होणार नाही.
पुणेरी नाही. बरं बरं. आता मावशीनं आम्ही म्हणलं पंचवीस, पण मावशी काय तीन रुपये कमी करा नाहीत. ठीक आहे,
अहो खराब सराब निघतो, हिरवा निघतो बटाटा, तसला घेता का तुम्ही?
बरोबर आहे. नाही ना तसला नको, तसला घेतल्या मग ते वेपर्स खराब होते ना की घरचे.
हा मग मग ते म्हणूनच म्हणते आम्हाला मग कसं परवडायचं मग.
बरं बरं द्या अजून करा.
बस करा आता, व्हिडिओ बंद करा.
मंडई
नगरला गाठ पडली होती त्याच्यावर आताच पडली.
हा भेंडी का तुमची शेतातली भेंडी काय? वा वा मस्त आहे. नाही छान आहे मंडई, छान आहे, भारी. फक्त आता कसं आहे ऊन जास्त आहे त्याच्यामुळे जरा थोडंसं.
तरी तुम्हाला ताजं नाही मिळलं, ताजं नाही मिळलं, ताजी दोन कॅरेट घरी तोडले तुम्हाला लय उशीर.
हा वांगीची का? नाही वांग आता घरचंच आहे आपल्या. तुम्ही कंस वगैरे सगळं घरचेच आणलेत काय?
हा घरी सीट पण होते आणि चालू पुढल्या आठवड्यात, एक आठवड्यातच होते चालू.
भारी. हो का?
परत चक्कर मारा गावात संध्याकाळी.
बर बर चालेल चालेल. चला येऊ का?
हा चालतंय.
तुम्ही काय करता, नीट करताय काय बी कोथिंबीर?
निवडतोय ना.
काय चाललंय? बरं आहे का?
हा, बरं. लाईव्ह करा त्याला, लाईव्ह. हा हा, लावा की.
लाईव्ह करा आता.
वांग्याचं कॅरेट कितीला आणलंय?
हा, लाईव्ह.
आणलं की
हा, सहा
आ
तीनशे रुपयाला.
महिने आम्ही
तीनशे रुपयाला का? बरं, असं ना, शेवटी तुमचा बिझनेस आहे, दोन पैसे तुम्हाला मिळलं पाहिजे. खरं सांगा म्हणजे काय आहे का नाही?
त्यांच्याकडे जावं, त्यांच्याकडे
अरे कुठं कुठे जाते तू? पुण्याला पण जाते, पुण्याला पण मला मेसेज आलता.
आ
होय होय,
त्यांच्याकडे जावा, ह्यांच्या.
आ
पुण्याला पण गेलता तू.
काका काय चाललंय? बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
काय बरं आहे का? तर काय म्हणतात सध्या आता अं, हे जे लिंब म्हणा, वांगी म्हणा, घ्यायला आहे का तुम्हाला स्वस्त आहेत का?
हा हा, हाय हाय हाय.
म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान म्हणायचंय.
हा, नाही नाही, लिंबू आहेत, महाग आहेत लिंबू.
<laughs> लिंब महाग कधी पण या, लिंबा तर कधी उतरतच नाही.
हा हा,
पुणेरी गावावर कशी आहे काका?
चाळीस रुपये पावशेर.
चाळीस रुपये पावशे रुपये.
हा हा, चांगली देऊ का?
बरं बरं, चांगली आहे का? आता चाळीस रुपये पावशेर म्हटल्यावर घ्यायचं का नाही काका?
हा हा, घ्यायचं ना त्याला काय आता एकशे वीस रुपये लागते म्हणले.
घ्यायचं का नाही चाळीस रुपये पावशेर?
हॅलो.
बघा, ही एकंदरीत सगळी मंडई आहे, बघू शकता.
हा हा, काय लाईव्ह वाला.
चला आता काय आहे, आपण पण थोडंसं त्यांच्याबरोबर बोललं पाहिजे. आपण जे घेतोय साहित्य है ना, सर्व आपलीच लोक आहेत.
नाना तर घे म्हणते, ते नाना म्हणते माझं नको घ्यायला तो नाना म्हणते.
म्हणजे नक्की कशा होत्या?
आई आई इकडे बघ की, काय करते ग तू?
एकदा काय आवाज.
काय चाललंय ते?
बटाट्याचं.
आणि पायाला काय लागून घेतलं ते सांग अगोदर.
पडले.
पडली.
आणि तोंडात पाय.
आणि मिस्त्री जरा कमी घासत जा की थोडस. गप की जरा थांब.
बबड्या, त्या पिशवीतली सगळी बटाटी टपात टाकत्या आईच्या किचन वाट्यावर टप आहे त्याच्यात.
तुझं काय चाललंय? तुझं काय चाललंय? काय चाललंय तुझं? हे बघा, उन्हाळी पदार्थ चालू करायचे.
सगळं झालं आता आमचं, फक्त उपासाचं राहिलं आहे ना.
उपवास काय काय केले?
कुरवड्या, पापड, सांडगं.
मम्मी, आपण थोडे आपण थोडीशी पापड आधी.
हा,
त्यात ए ते तुम्ही तिथून उठा आणि ती बटाटे टाकून येतो त्या ह्याच्यात.
जावा तुम्ही. बारा किलो.
तीस रुपये.
तर काय चालू आहे?
भाजी करायची.
मंडई आणली आपण. काय काय आणलंय मंडईला सांग बरं देवांश.
श्री, ही काय आहे बघ बरं, सांग बरं.
श्री, मंडईला सांग बरं काय काय आणलंय मी.
मंदी.
पातळ करू का सुक्का करू?
काय काय आणलंय?
तुला बोलून.
होय, सुक्का करू का पातळ?
काय काय आणलंय? हा? काय
अं,
बटाटा.
पातळ कर. बर, अजून
बटाटा.
तुझ्या हातात काय आहे? बर, दुसरं भेंडी कुठे? भेंडी दाखव.
मोठे.
टोमॅटो कुठे? टोमॅटो.
तिथे टोमॅटो.
बर, हे काय आहे? कारलं.
कलर.
खातो का?
कटू.
मग खा.
पातळ करू म्हणताय ना?
हम्म, ही काय?
कटमा.
काकडी.
आज कसं झोपला नाही रे तू श्री?
दुपी होते मी.
उठलाय वय?
हो.
आणि झोपलाच नाही आणि उठलोय मी, बघितलं का? वेगळाच फ्लावर आहे व्हायचं बघा. नाही.
खराब आहे का चांगला आहे?
नाही, वेगळंच आहे, काय मलाच कळणार
खराब नाही ना?
नाही. मी फ्लावर असं पांढरा शुभ्र बघून आणायचं, ही जरा असं वेगळीच ह्याची फुलं आहेत, असं असं सगळं असं पाहिजे.
खराब झाले.
चांगला आहे, पण ते मी बघून आणलाय.
आणि त्यांनी तोडून कसं काय दिला तुम्हाला?
या जेवण करायला.
तिथे नाही कमरा.
काकडी, कांदा आणि हे बघा, हा सकाळी केलेला मिरचीचा ठेसा.
मिरचीचा ठेचा आणलाय.
मस्त जेवण करायचं, भूक खूप लागलेली आहे. आज आहे Sunday.
Funday. Sunday is funday. Sweet तिखट आहे.